नमस्कार आणि आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. उमरखेड येथील इंदुदत्त मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे केंद्र व महाराष्ट्र शासनाच्या योजनांचे उद्घाटन रविवार दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी उमरखेड येथील इंदुदत्त मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये केंद्र शासनाची एकत्रित आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महाराष्ट्र शासनाची महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना याचे उद्घाटन यवतमाळ व पुसद जिल्हा समन्वयक नितीनभाऊ भुतडा यांचे शुभ हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला माजी आमदार विजयराव खडसे, माजी आमदार नामदेवराव ससाने, गजानन पाटील शिंदे, ॲडव्होकेट अनिलराव माने, ॲडव्होकेट रायवार साहेब, अजयभाऊ बेदरकर, अतुलभाऊ खंदारे, पवनभाऊ मेंढे, डॉक्टर असोसिएशनच्या उमरखेड तालुका अध्यक्षा डॉक्टर सारिका देशमुख, माजी अध्यक्ष डॉक्टर श्रीराम नाईक, डॉक्टर सचिन भारुका, डॉक्टर प्रकाश शिंगम, डॉक्टर उल्हास हस्तरकर, डॉक्टर कुणाल काळे, बळवंतराव नाईक, परमानंद पाटील कदम, सरपंच शिवाजीराव रावते, अंकुशभाऊ वानखेडे, विकू पाटील नलावडे व अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन इंदू दत्त मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे संचालक चंद्रशेखर तिवरंकर, अमोलभाऊ तिवरंकर यांनी केले होते.